महाराष्ट्रातील माझ्या तमाम ओबीसी आलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त एस सी एस टी बांधवांनो, एक निवृत्त सनदी अधिकारी आणि स्वतःला मोठा कादंबरीकार म्हणून घेणारा विश्वास पाटील याने काल परत जातीवादी जात वर्चस्वाचे सरंजामी फुतकार काढलेत. तो काय म्हणतोय ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये पहा.
माझे आजोबा ईश्वरा पाटील, माझे पंजोबा पाटलू पाटील यांची नोंद मराठा कुणबी म्हणून आहे आणि ते मोडीमध्ये आहे, पण मला दाखला मिळाला नाही.
बरं. हं, हं.
त्यामुळं ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं.
हं.
त्यांना ते का झाले माझे साहेब, तर त्यांना तो दाखला मिळाला म्हणून.
हं.
तर.
आपण व्हिडिओ पाहिला असेल, जो जरांगे बोलतो की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली आम्हाला काम करायला लागतंय, त्याचेच शब्द ह्या पानिपतकार म्हणून घेणाऱ्या ह्या विश्वास पाटलाच्या तोंडात आहेत की माझ्या आजोबांचं पंजोबांचं कुणबी नोंदी होत्या, पण मला कुणबी दाखले मिळाले नाही आणि त्यामुळं मला आयुष्यभर कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली काम करायला लागलं. म्हणजे जे पण कोण आरक्षणाचा फायदा घेऊन सनदी अधिकारी झालेत, I S I P S झालेत, मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत, ह्यांची बुद्धी कमी असते असं ह्या सरंजामी जात वर्चस्वी विश्वास पाटीलच्या बोलण्याचा अर्थ आहे. आता ह्याची बुद्धी किती आहे ही बुद्धी मी तुम्हाला सांगतो. हा विश्वास पाटील शाहूवाडीतल्या नेरले या गावातला एका शेतकऱ्याचा मुलगा, हा I S झाला. हा झाल्यानंतर हा एवढा धूर्त की ज्या ज्या वेळेस जे जे सरकार आलं त्यांच्या हा गुडबुक्समध्ये गेला, मग विलासरावांच्या जवळ गेला, मग पतंगरावांच्या जवळ गेला, त्यांचं सरकार आल्यानंतर मग परत ज्याचं ज्याचं सरकार आलं त्यांच्याजवळ गेला. या विश्वास पाटीलनी बरेच उद्योग केलेले आहेत. हा विश्वास पाटील एस आर ए म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन योजना याचा सी ओ असताना यांनी एकूण एकशे सदोतीस प्रकरणं हाताळली, म्हणजे मंजूर केली. त्यातल्या तेहतीस प्रकरणामध्ये गैरव्यवहार केल्याचा आरोप याच्यावर झाला. मुंबई उच्च न्यायालयाने मालाडमधल्या दोन ते तीन प्रकल्पामध्ये नियमबाह्य परवानगी दिली म्हणून याच विश्वास पाटीलवर गुन्हे दाखल करायचे आदेश दिले.
या विश्वास पाटीलवर तत्कालीन जे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण यांनी सी आय डीकडे तपास द्यायचा आदेश दिले. सीताराम कुंटे यांची समिती या संदर्भामध्ये होती. याच्यामध्ये ज्या विकसकांना यांनी नियमबाह्य परवानगी दिली त्याचे डायरेक्टर यांची पत्नी चंद्रसेना विश्वास पाटील या होत्या. एवढी यांची म्हणजे जे यांची बुद्धी किती तल्लक, या बुद्धीची ही झलक. म्हणजे तुम्ही आम्हाला कमी बुद्धीचे समजता आणि तुमची बुद्धी अशी चालती, असे भ्रष्टाचारी, हाच तुमचा हा जात वर्चस्व आहे. हेच जरांगे म्हणतो, ओबीसींनो लक्षात घ्या, या ओबीसी आरक्षणाची वाताहत करा कशाला करायची आहे, तर कुठंतरी एखादा सरपंच झाला, नगराध्यक्ष झाला, जिल्हा परिषद झाला, त्यानंतर मग शिक्षणाच्या माध्यमातून M P S C U P S C होऊन I S I P S होऊन एखादा कलेक्टर झाला, डी वाय एस पी झाला, तर त्याच्या खाली कसं जायचं, त्याच्या समोर कसं जायचं, ही सगळ्यात मोठी सल आहे यांच्या मनामध्ये. आणि या विश्वास पाटीलच्या माध्यमातनं हे यांनी हे बोलून दाखवले. ह्या विश्वास पाटीलचे जे कारनामे आहेत ना, ते खूप मोठे कारनामे आहेत. यांनी ज्या पण कोण कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत ह्या सगळ्या चोरून लिहिलेल्या आहेत. दुसऱ्याच्या कादंबऱ्या, दुसऱ्याचं लिखाण चोरून लिहिलेलं आहे. आता फक्त मी एक दोन सांगतो. त्याची जी झाडाझडती कादंबरी आहे, ती झाडाझडती कादंबरी एक नलगे म्हणून आहे, धरणग्रस्तांवर त्यांनी देवाची साक्ष ही कादंबरी लिहिली, त्याची कॉपी पेस्ट यांनी या झाडाझडतीत केली. पानिपतचं पण असंच आहे. आनंद यादवांच्या छावा जे हे होतं याच्यावरनं यांनी कादंबरी चोरली. आणि हे सगळं कुणी लिहिलंय, हा लेख ह्याच्या सख्या भावानी सुरेश पाटलांनी लिहिलेला आहे. त्यामुळं अशा दुसऱ्याचं लिखाण चोरणाऱ्या, एस आर एमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या विश्वास पाटलांनी स्वतःची बुद्धी दाखवली आहे की तुमची बुद्धी कुठं चालती. आम्ही प्रामाणिकपणे आम्ही त्या पदावर गेलो, त्या पदाला न्याय देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी शिकवण दिली आहे, संविधानाची आम्ही शपथ घेऊन आमच्यातले मग असे अनेक आहेत, तुकाराम मुंडे असतील, महेश झगडे असतील, असे अनेक संधी अधिकारी आहेत ज्यांना अजून पण जगदुनिया नाव असते त्यांच्या प्रामाणिक पदाला. आणि हा विश्वास पाटील आपल्याला म्हणतोय की कमी बुद्धीच्या लोकांमुळं मला खाली काम करावं लागलं, ही तुझी लायकी. त्यामुळे या विश्वास पाटलांनी जे जे कोण सगळे आपले आरक्षित बांधव आहेत त्यांची लवकरात लवकर माफी मागावी, नाहीतर याचं आहे ना तोंड काळं केलं जाईल. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.